डाळ कांदा बनवला की सगळ्यांनाच आवडते. प्रत्येक डाळीची बनते हे, पण आमच्या इथे साहेबांना चण्याची डाळीची आवडते, तर मी आज चण्याची डाळीचे हे बनवलेलं आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. सगळ्यांना मी घेतलेली आहे आज चण्याची डाळ. बघा, चण्याची डाळ घेतलेली आहे. तर आता आपल्याला मी भिजत घातलेली होती 2 तास. मी एक टमाटर घेतलेला आहे आणि 2 कांदे घेतलेले आहे मीडियम आकाराचे. आता याला आपण कापायला सुरू बारीक बारीक चिरून घेऊया. रोज रोज भाजी वेगवेगळी खाण्याचा विचार येतो, तर आज साहेबांची इच्छा झाली की डाळ कांदा बनव, तर आज मी डाळ कांदा बनवायला सुरुवात करत आहे. तर डाळ कांद्याला जे लागणार आहे तर मी घेतलेली आहे डाळ बघा, आणि 2 कांदे घेतलेले आहे आणि 1 टमाटर घेतलेला आहे. तर आता आपण छान कांद्यांना बारीक बारीक कापून घेऊया. कांदे आपले बारीक बारीक छान कापून झालेले आहे. आता आपण कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये आपण तेल ॲड करूया. कढई ठेवलेली आहे, कढई तेल गरम झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये ॲड करूया तेल, 4 ते 5 चम्मच. एक छोट्या कटोरीभर तेल ॲड केलेलं आहे मी. आता कांदा एक तेजपान टाकत आहे, सोबतच मी थोडंसं जिरं टाकत आहे. बघा हलकंसं, खूप छान वाटते खायला डाळ कांदा, कारण टेस्ट खूप छान येते याची. प्रत्येकही डाळीचे होते, डाळ जी आपण वापरू शकतो ते, पण चण्याची डाळ जी आहे ती खायला छान आहे आणि टेस्टी पण वाटते याची ही ग्रेव्ही. आता मी याच्यामध्ये हे कांदे जे आपण कापलेले होते ते ॲड करत आहे. आता याला थोडंसं होऊ देते कांदे. कांदा आपला आता लालसर झालेला आहे. तर आपण आता याच्यामध्ये 1 चम्मच अद्रक लसूणचा पेस्ट टाकूया. अद्रक लसूणचा पेस्ट जो आहे ना तो 1 ते 1.5 चम्मच टाकायचा, छोटा आहे तर, आणि फ्रेश घ्या करायचा. अद्रक लसूण तुरंत छिलून अद्रक लसूणचा जो पेस्ट असते ना तो लगेच केला आणि भाजी बनवली तर त्याचा जो टेक्स्चर असते ना तो खूप छान आणि टेस्ट पण येते खायला. तर आता मी अद्रक लसूणचा पेस्ट ॲड केलेला आहे ह्याच्यामध्ये. आता मी याच्यामध्ये ॲड करत आहे 1 चम्मच धनिया पावडर. बघा, 1 चम्मच धनिया पावडर ॲड केलेला आहे. थोडीशी हळद ॲड करते, जास्त मसाले आहे नाही तर मी मसाले ॲड करतच नाही जास्त. आणि याच्यामध्ये मी 2 चम्मच मिरची पावडर ॲड करते. काश्मीरी लाल मिरच आहे तर छान जास्त टेस्ट पण नाही राहत. तर आणि याला छान आता अद्रक लसूण छान कच्चं राहिलेलं नाही पाहिजे, म्हणून मग थोडंसं होऊ द्यायचं आहे हा मसाला. बघा कलर पण छान आलेला आहे. आणि सोबतच आपण हे टमाटर जे कापून घेतलेले आहे बारीक बारीक ते पण ॲड करून घेऊया. आणि थोडं नमक टाकून घेऊ की जेणेकरून टमाटर आपले छान झाले पाहिजे.
खूप छान वाटते खायला, बनवून बघा. चवीनुसार मी नमक ॲड करत आहे, जेवढं तुम्हाला आवश्यक आहे तेवढं नमक ॲड करा. आणि अद्रक लसूणचा जो पेस्ट आपण तयार केलेला होता त्याचं जे पाणी आहे पॉटमध्ये ते मी ॲड करत आहे याच्यामध्ये. आणि कमी आचेवर छान याला 5 मिनिटं होऊ देते, कारण टमाटर छान शिजले पाहिजे. टमाटर जेवढे छान शिजतील तेलामध्ये तेवढं छान तेल पण वर येते आणि टेस्ट पण छान येते. तर 5 मिनिटं आता मी याला होऊ देते. बघा मस्त तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडासा गरम मसाला ॲड करते, जास्त नाही. आणि आणखी थोडं होऊ देते 2 मिनिटं. टमाटर छान शिजत आलेले आहे, तेल पण सुटलेलं आहे. मिनिटं झालेले आहे, आपलं तरी पण आलेली आहे छान बघा. आणि जे मी चण्याची डाळ घेतलेली होती ते मी छान स्वच्छ 2 पाण्यानं धुवून घेतलेली आहे. आता मी तिला ॲड करत आहे. इतकी छान वाटते खायला ही चण्याची डाळ. तशी तुरीच्या डाळीची पण होते, मुंगाच्या डाळीची पण होते, पण साहेबांना आमच्या चण्याच्या डाळीचं आवडते, तर मी चण्याच्या डाळीचं करते. सगळ्यांची वेगवेगळी चॉईस आहे, तुम्ही कोणत्याही डाळीनं बनवू शकता. आता हिला थोडं 5 मिनटं होऊ देते, कारण ही छान तेलामध्ये याचं थोडंसं हे झालं पाहिजे, मुरलेली पाहिजे, म्हणून मी याच्यामध्ये 5 मिनटं होऊ देते. आता याला आपली झालेली आहे, आपण इथं पाणी ॲड केलेलं आहे. आता हिला थोडं 5 मिनटं होऊ देते, थोडे उकळी आले की झालं. मग 5 मिनटं झालेले आहे बघा. वाव, कलर पण छान आला आणि खुशबू पण छान येत आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला आपण हा सांबार ॲड करूया याच्यामध्ये. खूप छान वाटते खायला, बनवून बघा. आणि सिंपलसी रेसिपी आहे, झटपट रेसिपी आहे. आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. बघा खूप छान कलर आलेला आहे आणि भाजी पण खायला छान वाटते ही डाळ कांदा. चला तर सर्व करूया आता. चला तर सुरुवात करूया आपण.
चला तर प्लेट आपली सजवलेली आहे आपण, आता सर्व करूया. डाळ कांदा आपला रेडी झालेला आहे. बघा, खायला पण छान आहे. डाळ कांदा इतका छान वाटते खायला की बनवून बघा, कारण नेहमी नेहमी भाज्या खात राहतो तर आपल्याला एखाद्या वेळेस वाटते वेगळं काही खाल्लं पाहिजे. तर आपण हे आज चना डाळ बनवलेली आहे, चना कांद्याची डाळ, चना कांदा छान वाटते खायला. रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. Thank you.